सेलू शहरातील फुलेनगरमधील एका 33 वर्षीय तरुणाने राहत्या घरी पत्राच्या अँगलला मफलरच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवार 25 नोव्हेंबर रोजी दुपारी 1च्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील फुलेनगर परिसरात राहत असलेल्या सचिन रावसाहेब मुकणे वय 33 वर्ष या तरुणाने राहत्या घरी पत्राच्या अँगलला असलेल्या लोखंडी रॉडला मफलरच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सोमवार 25 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता उघडकीस आली. मयत सचिन मुकणे यास परभणी येथील एका खाजगी रुग्णालयात त्यास असलेल्या आजारामुळे गोळ्या सुरू होत्या. यामुळे नेहमीच तो घरी एकटा असायचा. आज सचिन मुकणे घरी एकटाच असल्याने त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनाची माहिती पोलिसांना कळताच घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन कोंडावार यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. मयताचे वडील रावसाहेब त्र्यंबक मुकणे यांनी पोलिसात दिलेल्या खबरेवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. मयत सचिन मुकणे याच्या पश्चात एक मुलगा, आई, वडील, एक भाऊ, विवाहित बहीण असा परिवार आहे.